हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे व विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहर यांच्या वतीने दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले आहे. त्याचा असंख्य नागरिकांनी लाभ घ्यावा. वेळ गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. स्थळ महात्मा गांधी पुतळा, इचलकरंजी. आयोजक रवी गोंदकर, इचलकरंजी शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष ऋषिकेश मराठे, सचिव नितीन कटके, सहसचिव अर्जुन माळी. मालवणमधील राजकोट किल्ल्यात उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याच्या घटनेचा निषेध करत महाविकास आघाडीच्या वतीने इचलकरंजी येथील महात्मा गांधी चौकात निदर्शने करण्यात आली. घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. तर काळे फुगे फोडून सरकारच्या कारभाराचा निषेध करण्यात आला. राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा कोसळल्याने सर्वत्र तीव्र भावना व्यक्त होत आहेत. इचलकरंजीत महाविकास आघाडीच्या वतीने या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस दुधाने अभिषेक घालून मूर्तीसमोर नतमस्तक होऊन दंडवत घालत घडलेल्या घटनेबाबत माफी मागण्यात आली. त्यानंतर केंद्र आणि राज्य सरकार हे काळे कारनामे करणारे सरकार असा आरोप करत काळे फुगे फोडून निषेध करण्यात आला. आंदोलनात शशांक बावचकर, संजय कांबळे, मदन कारंडे, राहुल खंजिरे, सुहास कांबळे, अब्राहम आवळे, सयाजी चव्हाण, प्रकाश मोरबाळे, बिस्मिल्ला गैबान, संभाजी सूर्यवंशी यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.
छत्रपती संभाजी महाराजांनी पुतळ्याचं अनावरण अनावरण झाल्यावर ताबडतोब तक्रार त्या ठिकाणी मोदींच्याकडे पत्र लिहून केली. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी पत्र लिहून त्यामध्ये तक्रार केली होती. तिथं काल स्थानिक कार्यकर्ते गोळा झाले होते आम्ही गेल्यावर, आणि त्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितलं की इथं असणाऱ्या वाऱ्यामुळं झाडाचं पान देखील पडलेलं नाही. आमच्या घराची छपरं आहेत तशी आहेत, अनेक लोक रहिवासी आहेत त्या ठिकाणी, पण तिथं तसं काही घडलं नाही. आणि पुतळा मात्र एवढा त्रेचाळीस फुटाचा पुतळा हा कोसळतो. त्याचं काम कुणाला दिलं? अनेक मूर्तिकार महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांच्याकडे न काम देता चोवीस वर्षाच्या एका नवीन पोराकडे हे काम दिलं आणि मग त्याची शिफारस नौदलाला कोण केली याचा तपास होणं आवश्यक आहे. या सगळ्या बाबी आपण लक्षात घेऊन जनतेपर्यंत या सरकारचं धोरण नेमकं काय आहे, छत्रपतींच्या बद्दलच्या भावना यांच्या काय आहेत, त्यांचे आता पापाचा घडा यांचा भरत आलेला आहे, यांना जागा दाखवणं हे महत्वाचं आहे. या त्यामुळं आज आपण.